नमस्कार. मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत यांचा पुन्हा खरा चौरंग स्पर्धेसाठी मी सौ स्मिता सरमुक्कदम माझे विचार मांडते आहे. ती होती एक स्वयंसिद्धा, सुशिक्षित, सुसंस्कृत, सभ्य, आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक, मातापित्यांच्या अभिमानाची लाडकी आजची आधुनिक स्त्री. पण अत्यंत क्रूरपणे तिच्यावर घाला घातला गेला, तिच्या स्त्रीत्वाचा केला गेला घोर अपमान. तिचा आक्रोश चिणला गेला चार भिंतींच्या आत, कळी उमलण्याआधीच कुचकरली गेली. आणि ही तर एक अबोध बालिका, मी मुलगी म्हणजे काय आहे हेही न समजणारी, आप्तस्वकीयांच्या प्रेमाच्या रेशमी कोशात जीव धरलेलं, निर्धास्त पहुडलेलं सुरवंट ते. तिच्या जाणीवांना पंख फुटण्याआधीच कुण्या राक्षसाने तो कोश चुरगळून टाकावा. अशाच किती अजाण कळ्या, फुले, अव्यक्त सुरवंट नासवले जात आहेत. नराचा नारायण सोडा, किमान माणूसही होणे मान्य नाही. ही तर पशुत्वाकडे नेणारी अधोगती. देवी म्हणून पूजली जाणारी दुर्गा, सरस्वती, काली, देवतांच्या वामांगी मानाचे स्थान असलेली स्त्री, ज्ञानीपुरुषांबरोबर शास्त्रार्थ जिंकणाऱ्या गार्गी मैत्रेयीचा वारसा सांगणारी आजची आधुनिक स्त्री, तिचा असा घोर अपमान. श्रीकृष्णाने धडा शिकवला द्रौपदीची विटंबना करणाऱ्यांना महाभारत युद्ध घडवून. जवळचाही इतिहास आठवा. शिवाजी राजांनी अत्याचारी इसमाचा केला होता चौरंग, कारण पीडितेचा आक्रोश त्यांच्या हृदयाला भिडला होता आणि त्याच सहवेदनेची परिणिती म्हणजे ती कठोर शिक्षा. होय, त्याशिवाय त्या अत्याचारी अधमांना तिच्या वेदनेची जाण येणार कशी? आणि पुढे असे दुष्कृत्य करू धजणाऱ्यांना जरब बसणार कशी? म्हणून हे न्यायदेवते, तुला कळकळीची साद. नको आता कळ्यांचे आक्रोश, नको स्त्रीत्वाचा घोर अपमान. न्यायदेवते उठ, जागी हो अन तिच्या ओंजळीत घाल सन्मान. तुझ्या बंद डोळ्याआडून डोळस न्याय दे. पीडितांचे आक्रोश हृदयाचे कान करून ऐक. तुझ्या हातातील तराजूचा समतोल कुठल्याही वजनाने ढळू देऊ नकोस. पीडितांच्या आत्म्याला न्याय दे आणि तुझी जरब बसव. पीडितांच्या मनाचा नाही तर निदान शारीरिक वेदनांचा आक्रोश तरी कळू दे त्या नराधमांना, त्यांनाही त्याच वेदनेची अनुभूती देऊन. होय, तरच न्यायव्यवस्थेला अर्थ मिळेल. आणि होय, समाजानेही आता घराघरातून बालकांना स्त्रीचा सन्मान करण्याची शिकवण देण्याची वेळ आलेली आहे. अन्यथा स्त्रीची अशी विटंबना करणाऱ्या जगात प्रलय दूर नाही. धन्यवाद.